नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Mitra या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, प्रत्येक यशस्वी प्रवासामागे एक जिद्दी मन आणि मेहनती हात असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशा व्यवसायाबद्दल ज्यात जुन्या भंगारातल्या लोखंडी वस्तू विकून एक यशस्वी व्यवसायाची उभारणी केली जाते. मित्रांनो, या व्यवसायाची सुरुवात एका साध्या कल्पनेतून होते. लोकांना निरुपयोगी वाटणाऱ्या वस्तू ज्या भंगारात फेकल्या जातात, त्याच वस्तू या व्यवसायात नव्या रूपाने बाजारात आणल्या जातात. या व्यवसायात जुनी भंगारातली वस्तूंना नव्या उपयोगासाठी वापरून एक यशस्वी व्यवसाय उभा केला जातो. या व्यवसायामध्ये मेहनत, चिकाटी व कल्पकता असणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, या व्यवसायाची सुरुवातीला टिकून राहणे खूप अवघड आहे. लोकांचा विश्वास जिंकणे, अनेक वेळा लोकांची हेटाळणी खाणे आणि अपयशाला समोर जाणे. या व्यवसायात प्रामुख्याने घरगुती वापरासाठी, शेतीकामासाठी आणि इत्यादी अनेक कामात उपयोगी येणाऱ्या वस्तू जसे की कोयता, कुऱ्हाड, खोरे, टिकाव इत्यादी वस्तू गोळा करून त्या विक्री योग्य बनवल्या जातात. मित्रांनो, या व्यवसायात वस्तूची किंमत ही नव्या वस्तूपेक्षा खूपच कमी असते. समजा एखाद्या वस्तूची किंमत नव्या बाजारात 100 रुपये असेल, तर तीच वस्तू या व्यावसायिकाकडे निम्म्या किमतीत म्हणजे 50 रुपयाला भेटते. या विक्रीयोग्य बनवलेल्या वस्तू किमतीत कमी असल्यामुळे ग्राहकही आकर्षित होऊन नवीन वस्तू घेण्याऐवजी या वस्तूची खरेदी करून आपल्या पैशाची बचत करत असतात. मित्रांनो, या व्यवसायात जुन्या वस्तूची खरेदी करणे, त्या वस्तू ग्राहकापर्यंत पोहोचवणे आणि बाजारपेठेतील स्पर्धा सांभाळणे या सगळ्या गोष्टीसाठी खूप चिकाटीने काम करावे लागते. हा व्यवसाय फक्त जुन्या वस्तू विक्रीतच सीमित नाही, तर आपल्या कल्पनेने त्या वस्तूंना एक नवसंजीवनी मिळाली आहे. या व्यवसायाने नवीन संधी निर्माण केली आहे, शिवाय पर्यावरणासाठी योगदान दिलं आहे. या व्यवसायातून आपण काय शिकलो? तर मित्रांनो, आपण कुठल्याही छोट्या गोष्टीपासून सुरुवात करू शकतो. फक्त आपल्याकडे जिद्द आणि मेहनतीची साथ हवी. मग काय, आपल्याला कचऱ्यातही संधी शोधता येते. फक्त हे पाहण्याची दृष्टी आपल्यात हवी. आशा आहे हा प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशाच आणखी प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या वेळी. तोपर्यंत पुढे जा, शिकत राहा आणि यशस्वी व्हा.